नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. इमारतीच्या गॅलरीच्या ग्रिलवर चढून पेंटिंगचं काम करत असताना तोल जाऊन खाली पडल्यानं एका पेंटरचा मृत्यू झाल्याची घटना कोथरूड परिसरात घडली आहे. कामगारांच्या सुरक्षेत हलगर्जीपणा केल्याप्रकरणी कोथरूड पोलिसांनी ठेकेदारावर गुन्हा दाखल केला आहे. जगत मुरत निषाद असं पेंटिंग करताना खाली पडून मृत्यू पावलेल्या पेंटरचं नाव आहे, तर अनिकेत गडई आणि यशवंत देशपांडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोथरूड परिसरातील Rambagh colony Uma Mahesh cooperative housing सोसायटीत इमारतीच्या पेंटिंगचं काम सुरू होतं. त्या ठिकाणी जगत मुरत 20 एप्रिल रोजी गॅलरीच्या ग्रिलवर उभा राहून पेंटिंग काम करत होता. त्यावेळी त्याचा तोल जाऊन तो खाली पडला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान अनिकेत गडई आणि यशवंत देशपांडे इमारतीचे पेंटिंगचे काम घेणारे ठेकेदार आहेत. त्यांनी कामाच्या ठिकाणी कामगारांच्या सुरक्षेची कोणतीही साधने न पुरवता हलगर्जीपणा केल्याचं निदर्शनास आल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक RR Adagale करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.